नमस्कार, पूजाज रेसिपीमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण ब्रेडच्या स्लाईसपासून चटपटीत असा नाश्ता बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे मी 4 ब्रेडच्या स्लाईस घेतल्यात. या स्लाईस सुरुवातीला आपल्याला कट करायच्या आहेत. तर मी अशा प्रकारे चौकोनी आकारामध्ये स्लाईस कट करत आहे, छोटे छोटे पीसेस करून घेत आहे. तुम्ही हव्या त्या आकारामध्ये कट करू शकता. सर्व ब्रेड मी अशा प्रकारे कट करून घेतलेत. इथे मी टोटल 4 ब्रेड वापरलेले आहेत. तुम्ही क्वांटिटी कमी जास्त करू शकता. आणि आता हे एका प्लेटमध्ये बाजूला ठेवून देऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये एक रफली चॉप केलेला टोमॅटो टाकून याची प्युरी बनवायची आहे. अशा प्रकारे स्मूथ पेस्ट बनवून घेतली. आता चॉपरमध्ये कांदाही आपल्याला बारीक करायचा आहे. इथे मी मीडियम साईजचे 2 कांदे रफली चॉप केलेत. आता यामध्ये 5-6 लसूण पाकळ्या टाकायच्या आणि चॉपरने बारीक करायचा आहे. तुम्ही बतईने किंवा विळीनेही बारीक करू शकता. अशा प्रकारे कांदा मी बारीक करून घेतला. कढई ठेवली गरम व्हायला, त्यामध्ये एक माप तेल टाकायचं. तेल गरम झालं की 1 चमचा जिरे टाकायचे. जिरे छान फुलले की मग 7-8 कढीपत्त्याची पानं, त्यानंतर बारीक केलेला कांदा टाकायचा आणि कांदा तेलामध्ये परतायचा आहे. कांदा थोडासा सॉफ्ट होईपर्यंत परतायचा. कांदा हलकासा सॉफ्ट झाला की यामध्ये टोमॅटो प्युरी टाकायची आणि परत कांदा टोमॅटो तेलामध्ये परतायचा. कांद्याचा हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची. कांद्याचा आता रंग बदलला आहे. आता यामध्ये मसाले टाकूया. अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा जिरा पावडर, धने पावडर, गरम मसाला, छोटा चमचा साखर, चवीप्रमाणे मीठ टाकायचं आणि गॅसची फ्लेम कमी करून हे सर्व मिक्स करायचं. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची, त्यामुळे मसाले करपणार नाहीत आणि व्यवस्थित असे मिक्स होतील. सर्व व्यवस्थित मिक्स करून झालं की आता यामध्ये पाणी टाकायचं आहे. पाणी जास्त नाही टाकायचं, थोडंसंच पाणी टाकायचं. ब्रेडच्या क्यूब ओल्या असतात, त्यामुळे पाणी जास्त नाही टाकायचं, नाहीतर मऊ होऊन जाईल. पाणी टाकून परत हे मसाले मिक्स करायचे आणि याला उकळी आली की मग आता ब्रेडचे तुकडे यामध्ये टाकून मिक्स करायचं. हलक्या हाताने मिक्स करायचं आहे. सर्व मसाले ब्रेडला कोट होईपर्यंत मिक्स करायचं. हलक्या हातानेच मिक्स करायचं, नाहीतर ब्रेड तुटला जाईल. पूर्ण व्यवस्थित मिक्स करून झालं की शेवटी यामध्ये बारीक कट केलेली कोथिंबीर टाकायची आणि परत एकदा मिक्स करायचं. कमी वेळामध्ये झटपट हा नाश्ता तयार होतो आणि चवीलाही छान लागतो. नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.